नूतन विद्यालयाच्या स्वरा लाठकरला शंभर टक्के गुण. गुणपडताळणीमध्ये तब्बल चौदा गुणांची वाढ. मार्च दोन हजार पंचवीसच्या इयत्ता दहावीच्या परीक्षेत सेलू येथील नूतन विद्यालय शिक्षण संस्थेच्या नूतन विद्यालयातील स्वरा रवींद्र लाठकर या विद्यार्थिनीच्या गुणात गुणपडताळणीत एकूण चौदा गुणांची वाढ झाली आहे. सुधारित गुणात बेस्ट ऑफ फाईव्हमध्ये तिने एकूण पाचशे गुण मिळवले आहेत. याआधी विद्यालयाच्या स्वराज लक्ष्मण जाधव याने शंभर टक्के गुण मिळवले आहेत. आता स्वरा लाठकर हिने शंभर टक्के गुण मिळवून नूतन विद्यालयाच्या नावलौकिकात भर घातली आहे. शाळेच्या वतीने मुख्याध्यापक संतोष पाटील यांनी शुक्रवारी तेरा जून दोन हजार पंचवीस रोजी स्वराचे कौतुक केले. या यशाबद्दल शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्यासह विविध स्तरातून स्वराचे अभिनंदन होत आहे. स्वराचे व पालकांचे, मार्गदर्शकांचे हार्दिक अभिनंदन व पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.